जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शेतकऱ्यांचे नेते, ऊस आंदोलनाचे सरसेनापती आदरणीय रघुनाथ दादा पाटील यांच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर पत्रकार परिषद शुक्रवार दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ठीक बारा वाजता प्रेस क्लब दसरा चौक कोल्हापूर या ठिकाणी आयोजित केली आहे. तरी तालुक्यासह जिल्ह्यातील शेतकरी संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते, दूध उत्पादक संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी पत्रकार परिषदेस उपस्थित राहावं. तसेच अनेक विषयांवर या पत्रकार परिषदेमध्ये चर्चा होणार आहे, असं आवाहन शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.